बांगलादेशाच्या विषयावरून उद्धव ठाकरे बोलत नाहीत, त्यांनी बोलावं, संभाजी भिडेंनी स्पष्ट सांगितलं. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशात नोकरीतील आरक्षणावरून मोठा गोंधळ सुरू आहे. शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा देत देशही सोडलेला असून आता तिथे पुन्हा एकदा गोंधळ सुरू असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. बांगलादेशातील हिंदूंना लक्ष्य केलं जात असल्याचं व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आणि यावरून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. बांगलादेशातील गोंधळावरून आज शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे भिडे गुरुजी यांनी आज माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना सवाल केलेत. आज SANGLI त संभाजी भिडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यावेळी त्यांनी राज्यातील काही मुद्द्यांवर भाष्य केले. बांगलादेशात सुरू असण्याच्या निषेधार्थ 25 ऑगस्ट रोजी SANGLI जिल्ह्यातील प्रत्येक गावात बंद पाळण्यात येणार आहे. बांगलादेशातील गोंधळावर भारताने पाऊल उचलावीत आणि हा राडा थांबवावा. 20 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात येणार आहे, अशी माहिती संभाजी भिडे यांनी दिली आहे. यावेळी बोलताना भिडे यांनी यावरून राजकीय नेत्यांवर निशाणा साधलाय. बांगलादेशातील सुरू असणाऱ्या अत्याचाराबाबत एकही राज्यकर्ते बोलत नाहीत, हे वाईट आहे आणि या विषयावर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा बोलावं, ते या विषयावर बोलत नाहीत, असं भिडे गुरुजी यांनी म्हटलेलं आहे.
मी त्यांना सांगितलं, महाराष्ट्र नावाचं एक अत्यंत जागत्या अंतःकरणाच्या लोकांचं राज्य आहे. त्या राज्याचं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री धोरणी विद्वान चांगला मनुष्य आहे, हिंमतवान आहे, देशभक्त आहे. ते काही निर्णय घेतील तोच निर्णय आमचा असणार. कुटुंब प्रमुखाचा निर्णय हा कुटुंबातल्या घटकांनी मानायचा असतो. आता उद्धवराव ठाकरे हिंदुत्वाचे अभिमानी, त्यांचे वडील ते इतके थोर होते की गेल्या 150-175 वर्षात अशा प्रकारची व्यक्ती हिंदू समाजाला एकत्र आणणारी झालेली नाही आहे कुणी. 1857 सालनंतर या देशात हिंदुत्वाची ताकद उभी करणारी व्यक्ती बाळासाहेब ठाकरे आहेत, त्यांचे पुत्र आहेत, त्यांचंसुद्धा मत ते बोलत नाही आहेत, त्यांनी बोललं पाहिजे. म्हणून मी त्याला म्हणलो, अरे उद्धवराव किंवा एकनाथराव बोलतील, कल्पित असतील, तेच आपलं मत, दुसरं काय मत असणार आहे आपलं? असणार नाही. कुटुंब प्रमुखाचं मत ते आपलं मत.
कुठल्या मुद्द्यावर बोलत नाहीत उद्धव ठाकरे, कुठल्या मुद्द्यावर बोलत नाहीत असं तुम्हाला वाटतं?
ते सगळ्याच मुद्द्यावरती बोलतात. तुम्हीच एकदा कधीतरी जाऊन सगळेजण भाडे खर्च देतो त्यांना बांगलादेशबद्दल काय मत आहेत ती विचारा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.